आपल्याला
सर, अजून
मला सरकारी भाषा सांगू नका. जे मला स-
ऑलरेडी
आठ लेअर दोन पावसाळे, तीन पावसाळे आणि इकडे इकडचा पावसाळा कसा असतो तुम्हाला माहिती आहे. कुठल्या जिल्ह्यातले तुम्ही? सांगली जिल्ह्यात. इकडचा किती आणि हा पुढचा
हा सर साठ टोटल टोटल अठरा.
टोटल किती करायला आलो साहेब? या तुम्ही त्या दिवशी बोलायला सांगा, मग आपल्याला काय बोलायचं याच्यात ऍड करायचं करा.
मी बोलतो.
मी दोन गोष्टींची पाहणी केली, एक तर malvan एस टी डेपो आणि या बंधाऱ्याची पाहणी करायला जी आपण उभा आहे. काही स्थानिकांच्या तक्रारी आल्या की बंधाऱ्याचं काम अमुक अमुक दर्जाने कुठेतरी कमी पडत आहे, तर ते बघण्यासाठी आणि त्याच्यात काय दुरुस्ती करावी लागेल, त्याच्यामध्ये काय ॲड करावं लागेल, काही करेक्शन असतील तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही इकडे पाहणी केली. जी दुरुस्ती होती, काही स्थानिकांचं जे म्हणणं होतं ते आम्ही विश्वासात घेऊन काही सूचना दिलेल्या आहेत डिपार्टमेंटला. डिपार्टमेंट त्याच्यावरती जे काही रेक्टिफिकेशन आहे ते करून आम्हाला ते सांगणार आहे. तसंच जसं एस टी डेपोची आम्ही पाहणी केली, नवीन इमारत काही दिवसांमध्ये आम्ही सुरू करणार आहोत. जुनी इमारत आता तोडायला घेतलेली आहे, डेमॉलिशन आता त्याचं सुरू केलेलं आहे, शिफ्टिंग आता सुरू झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये एस टी डेपोबरोबर सेल्फी पॉईंट, हाय मास ह्या सगळ्या गोष्टी इन्फ्रास्ट्रक्चर सहित आम्ही नवीन एस टी स्टँडचं आम्ही तिकडे सुरू करणार आहोत, उद्घाटन करणार आहोत. या दोन गोष्टींसाठी हे दोन्ही पाहणी दौरे होते. ज्या काही सूचना डिपार्टमेंटला द्यायच्या आहेत, अधिकाऱ्यांना द्यायच्या आहेत, त्या आमच्या स्तरावर आम्ही दिलेल्या आहेत. लवकरात लवकर जे अपेक्षित बदल आहे ते आपल्याला दिसेल. बघा, हे सगळं जे काय आपण बंधाऱ्याचं कामं बघतो मालवणमध्ये, ही सगळी सन्मान्य राणे साहेबांच्या कार्यकाळात झालेली आहे. त्यानंतर कुठल्याही बंधाऱ्याला, तळाशील असू दे, देवबाग असू दे, चिवला असू दे, कुठल्याही बंधाऱ्याला तशा मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला नाही. आता परत एकदा आमच्या या महायुतीच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला निधी मिळतोय. आमचे पालकमंत्री मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्यामध्ये यशस्वी ठरत आहेत. आम्ही हातभार लावतोय, आम्ही त्याच्यामध्ये जेवढं काही निधी इथे वळवता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करून हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी वळवण्यासाठी आम्हाला यश मिळालं. जसं आपण बजेटमध्येही बघितलं असेल, एका देवबाग गावासाठी आम्ही एकशे अठ्ठावन्न करोड रुपये स्वतः अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेले आहेत.
जे काही जाहीर झालेले पैसे ते तर येणारच आहेत, ते व्यतिरिक्त बजेट आणि बजेटच्या बाहेरचे जे पैसे आहेत, डिपार्टमेंटचे जे पैसे आहेत, लवकरात लवकर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या त्या हेडखाली आपल्याला दिसणार आहेत. प्लस डी पी डी सीचा निधी आहे, म्हणून मोठ्या प्रमाणात निधी, जसं आम्ही निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं आम्ही निधी आणणार, दहा वर्ष kudal malvan ला काही मिळालेलं नाही, मोठ्या प्रमाणामध्ये हा जो बॅकलॉग जमा झाला आहे तो आम्ही लवकरात लवकर भरून काढणार.